नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी दोन कमेंट वाचून दाखवते, ज्या की मी ब्लाऊजची कटिंग आणि अस्तर जोडायचा व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओ खाली आलेली आहे. त्याची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर धुळकर वंदना म्हणून त्यांची आयडिया आहे. वर्षाताई, मी वंदना, तुमचा हा व्हिडिओ USA वरून पाहत आहे. ब्लाऊजला अस्तर लावण्याची पद्धत छान, खूपच आवडली. मी अस्तर लावण्याची पद्धत प्रथमच पाहिली. मी तुमचे सर्वच व्हिडिओ पाहते. मी शिवणकाम करते, पण तुमच्या या आयडिया ना सुचल्या ना पाहिल्या. ताई खूपच छान, टाकाऊपासून टिकाऊ कसे बनवावे, तसेच तुमची बोलण्याची दाखवण्याची पद्धत खूप छान आहे. तुमच्याबद्दल बोलावे तेवढं कमीच आहे. अशाच नवनवीन आयडिया दाखवत जा, फारच उपयोगी आयडिया आहेत ताई. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, मनापासून धन्यवाद ताई, तुम्ही इतकी छान वेळात वेळ काढून कमेंट केली. आणि त्याचबरोबर अजून पण एक कमेंट आलेली आहे, ती पण मी तुम्हाला वाचून दाखवते. तर शीतल उद्धव म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर त्यांची कमेंट पण आहे आणि एक रिक्वेस्ट पण आहे. तर ताई, ग्रंथ ठेवण्यासाठी वस्त्र कवर बनवून दाखवा ना प्लीज. मी तुमचे व्हिडिओ दररोज पाहते, खूप वस्तू शिवल्या आहेत मी तुमचे व्हिडिओ पाहून. माझी इच्छा आहे की तुम्ही ग्रंथ ठेवण्यासाठी वस्त्र शिवून दाखवावे आणि व्हिडिओमध्ये माझे नाव घ्यावे. तर मनापासून धन्यवाद ताई, आणि मी तुमचं नाव पण घेतलेलं आहे आणि आज मी हाच व्हिडिओ बनवत आहे, ह्या ताईंची रिक्वेस्ट आहे म्हणून. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी मी सांगते, तर मी इथे ब्लाऊज पीसचा वापर करूनच हा आजचा व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा धर्मग्रंथ ठेवण्यासाठी बनवू शकता, जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. तर व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, माहिती आवडली तर प्लीज लाईक पण करत चला, कारण की काय होतं, खूप जण व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी येतात. तर प्लीज लाईक पण करत चला तुम्हाला जर माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. आणि हा व्हिडिओ पण तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल असेल तर तो घेतला तरी पण चालेल. तर याचं लांब माप आहे 16 इंच लांबी आणि 16 इंच रुंदी आहे, म्हणजे 16 बाय 16 इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कॉटनचा कपडा असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे थोडासा कपडा कमी पडत आहे तर मी इथे हा अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे. आणि हा चारही बाजूने स्टिच करून आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा देऊन स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, माझा जिथे कपडा कमी पडत होता तिथे मी अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे आणि आता आपण स्टिच करायला सुरुवात करूया. तर बघा, जिथे माझा कपडा कमी पडत होता तिथे मी अगोदर टाचणी लावून घेतली आणि अगोदर तोच भाग मी स्टिच करून घेत आहे. म्हणजे बघा, माझी दोन बाजूला अशी फोल्ड आलेली आहे, एक त्या पुढच्या साईडनी जिकडनं आत्ता टाचणी काढली मी, म्हणजे बघा ज्या बाजूने मी दोन बाजूने स्टिच केली त्या बाजूने आपली अशी फोल्ड आलेली आहे. आता तर अशा पूर्ण कापडावरती आपण हे तिरपी स्टिचिंग करून घेत आहोत, म्हणजे आपली गोणी आणि ब्लाऊज मेन फॅब्रिक पक्कं राहील.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण कापडावरती अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेल्या आहे. आता कोणत्याही एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या एका कडेला आपल्याला स्टिच करायचं आहे. लक्षात ठेवा, आपला सगळा भाग सारखाच आहे, म्हणजे चौकोनी चारही बाजू सारख्या आहेत. तर कोणत्या बाजूने तुम्ही फोल्ड केलं तरी पण चालेल आणि ह्याच बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे एका साईडने. आता इकडच्या साईडची एक बाजू पकडायची आहे आपल्याला आणि ती अशा पद्धतीने ह्याच पॉईंटपाशी घेऊन यायची आहे आणि अशा पद्धतीने ह्याही भागावरती आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, पुन्हा दाखवते मी. आपण ही एक भाग जोडला, या बाजूने स्टिच केली आणि त्यानंतर तुम्ही कोणताही पार्ट घेऊ शकता दोन्हीमधला आणि तो आपल्याला अशा पद्धतीने इथे घेऊन यायचा आहे आणि अशा पद्धतीने याच्यावरती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक, तर बघा अशा पद्धतीने ते दिसणार आहे. दोनही साईडचे आपण दोनच बाजू जोडून घेतलेल्या आहे आणि वरच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर आता मी याच्यावरती अजून पण डबल डबल टिपा मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर मैत्रिणींनो, मी या दोनही पार्टवरती डबल डबल स्टिच करून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते थोडा थोडा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. पद्धतीने ते दिसणार आहे आपल्याला. ठीक आहे, आणि हा वरचा जो फ्लॅप आहे तो असा येणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे राईट साईडला टर्न केल्यानंतर ते दिसत आहे. आता यानंतर माझी इथे दोन साईडला फोल्ड आली होती अस्तरची, ही कापडाची, त्यामुळे मला इथे पायपिंगची गरज नाही पडली. जर तुमची फोल्ड नसेल आली तर तुम्ही दुसरा कपडा घेऊन इथे इथपर्यंत आणि या पूर्ण पार्टला तुम्हाला पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक रेडीमेड नाडी घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी कापडाची पण बनवू शकता. ठीक आहे, ही विदाऊट मेजरमेंट घेतलेली आहे मी आणि एका साईडने आपण याला लटकन पण बनवून घेऊया. तर लटकन बनवण्यासाठी मी विदाऊट मेजरमेंट म्हणजे चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. आपल्याला एकच लटकन बनवायचं आहे, त्याचा असा त्रिकोण करून इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. लटकनचा मी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवलेला आहे, डिटेलमध्ये त्यामध्ये समजावून सांगितलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे कापडाचे लटकन बनवून घेत आहोत. यावरती मी लॉकच्या टिपा आणि डबल डबल टिपा मारून घेत आहे. आणि बघा अशा पद्धतीने टिपा मारून झाल्यावर एक्स्ट्रा कापड कट करायचं आणि असं ते पलटी मारून घ्यायचं, म्हणजे लटकन तयार होतं. आणि इथे जो फ्लॅप येणार आहे आपला, तिथे आपल्याला ही जी आपण रेडीमेड नाडी घेतलेली आहे ती डबल डबल म्हणजे 2-3 टिपा मारून घ्यायची आहे. तुम्ही कापडाची पण नाडी बनवली तरी पण चालतंय. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं पवित्र धर्मग्रंथासाठी कवर म्हणा किंवा पॉकेट बनवून रेडी झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये कुठलाही धर्मग्रंथ ठेवू शकता आणि अगदी इझी आहे शिवणं, काहीच अवघड नाही. आणि अगदी मी म्हणते 5 ते 10 मिनिटात बनवून रेडी होतं, जास्त वेळ पण नाही लागत. आणि बघा किती सिंपल आहे आणि बनवायला पण अगदी फास्टमध्ये बनवून तयार होतं. तर बघा मी याच्यामध्ये शाळेच्या मुलाचं पुस्तक घालून दाखवलेलं आहे, म्हणजे इतक्या थिकनेसचं.
तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने तुम्ही देवीचे पुस्तकं वगैरे तुम्हाला ठेवायचे असतील कुठले किंवा मग शाळेतील मुलांचे पण तुम्ही ठेवण्यासाठी अशाच प्रकारे बुकचं कव्हर बनवून घेऊ शकता. तर बघा, खूप सिंपल आहे पुस्तक, कुठल्याही पुस्तकासाठी तुम्ही हे कव्हर बनवू शकता. त्याचबरोबर मी हे धर्मग्रंथासाठी बनवलेलं आहे, पण तुम्ही असंच हे देवीच्या म्हणा कोणत्याही पुस्तकांसाठी बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.